हॅलो, तर होते आहे पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. हॅलो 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 चल. तर अजून एक सत्कार बाकी आहे. ज्याने ठाणे जिल्ह्यातून महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं असा कुमार गटामध्ये प्रतिनिधित्व केलं असा राहुल भोईर याचा सुद्धा यथोचित मान सन्मान होणार आहे. तर निघालाय तोच राहुल भोईर, Jay hanuman chari संघाचा एक अष्टपैलू खेळाडू. तसेच चरी संघाचा करण पाटील त्यांनी खेलो इंडिया स्पर्धेमध्ये रायगडचं प्रतिनिधित्व केलं. महाराष्ट्राचा म्हणजे रायगडचा पहिला खेळाडू करण सुद्धा आपल्याला मित्र पाहायला मिळणार आहे. खरोखर एक भाग्यात लाभले रसिकांचं चांगले अष्टपैलू खेळाडू या स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेले आहे.
हॅलो क्वार्टर क्वार्टरचा शेवटला सामना असणार आहे. ज्ञानेश्वर कोळवे चौडेश्वरी कडसुरे जय्यत तयारीनिशी राहायचं आहे आपणासाठी हा अंतिम पुकार. ज्ञानेश्वर कोळवे चौडेश्वरी कडसुरे.
हा सामना सुद्धा चुरशीचा होणार आहे. एकीकडे हे आशिष पाटील, एकीकडे बिपिन थले. मी म्हटलं एक हाय व्होल्टेज मुकाबला, दोन टोलक्यामध्ये जसे घमासान व्हावं असा हा चुरशीचा सामना पाहायला मिळेल. माघार दोन्ही संघ घेणार नाही, कारण महाराष्ट्राचा कर्णधार पद भूषवलेला आशिष पाटील, Bhairavnath pezari. मला सुद्धा पहिल्यांदा दर्शन झालं सर, स्वागत आपलं, आमचं सुद्धा भाग्य आहे. भरपूर माहिती आणि आता सुंदर क्षेत्ररक्षण. चल रे, दहा नंबरचा खेळाडू, मी म्हटलं जसा सिद्धार्थ पाटील सारखी त्याची शरीर यष्टी आहे आणि उंचपुरा आहे मित्र. आणि आता मात्र काय अँकल होल्ड आहे, सुंदर. जसा अँकल होल्ड कोण पकडायला सांगू मित्र हो, प्रो कबड्डी मध्ये तुम्हाला माहितीच असेल सुरेंद्र नाडा मित्र, या पायावर लक्ष आणि त्या पाय. आणि आता मात्र कर्णधार, यशस्वी संघाचा यशस्वी कर्णधार आशिष पाटील गुणांची पकरण करतोय, त्याला प्रत्युत्तर देतोय बिपिन थले. दोन्ही खेळाडू भारी आहेत हो, जबराट आणि कुबराट सामना होणार. बोनस टिपण्याचा प्रयत्न, आता मात्र काय Jay hanuman chari पुन्हा एकदा आशिष पाटील. महाराष्ट्रासारखं कर्णधार पद भूषवत आहे. जसं म्हणतात ना की आपल्या बापाला कधी विसरायचं नसतं, तसेच आपल्या सिनियर खेळाडूंना कधी विसरायचं नसतं. आताचे खेळाडू नवीन उगवते तारे एका वर्षाने असे खेळतात की दुधासारखे उतू जातात, परंतु आमच्या खेळाडूंची मेहनत किती आहे. त्याला प्रत्युत्तर बिपिन थले. दोन्ही रायगडचे टायगर झुंज देतात. आठवणीत आणि साठवणीत ठेवावा, आपल्या मनाच्या गाभाऱ्यात जपून ठेवा. बिपिन थले बोनस टिपण्याचा दावा आहे. बघूया पंच रेफरी काय देत आहेत. मात्र मागा पंच आमचे जागृत आहे. रसिक वर्ग पण टकमक टकमक बघतो. चांगला खेळ आहे. तर वाघाचं कालीज आणि मर्दाची छाती आहे, तलवारीची गरज नाही, डोल्यात जाग आहे. अहो स्वतःसाठी नसला तरी कबड्डीसाठी जीव आहे. हीच आमच्या कबड्डीची शान आहे, हीच आमच्या कबड्डीची शान आहे. तर रायगडच्या भूमीत रासलच्या गिळनगरीत भव्य दिव्य सामना Bhairavnath pezari झुंज देते प्रतिस्पर्धी Jay hanuman chari संघाला. आणि काय यशस्वी चढाई आहे हो. कबड्डीचा होंकार आता वाजलेला आहे. थर्ड रेड Bhairavnath pezari संघाचा खेळ. रसिकांना सुद्धा वाटतंय धुरंधर पकडी व्हावा, आशिष पाटलांना सुद्धा एक चांगलं क्षेत्ररक्षण व्हावं, बिपिन थलीला सुद्धा क्षेत्ररक्षण व्हावं. जोरदार टाळ्या नक्कीच होतील. सहा नंबरचा खेळाडू सुंदर.
रायडर बाद. जय हनुमान चरी एक गुण. पेझारी गावाला इतिहास आहे. नवजीवन पेझारी म्हणा, म्हसोबा पेझारी म्हणा, Bhairavnath pezari, खरोखर अनेक संघ या विभागामध्ये होतात. आणि काय खेळ आहे, सुंदर हो. जसा शॉक लागावी चारशे चाळीसचा होल्ट लागावा आणि आपला फ्यूज उडावा. महिला मंडळ सुद्धा हसते हो, हसतच राहा. कारण आयुष्य खूप छान आहे परंतु लहान आहे, रडतोस काय वेड्या, लढण्यात शान आहे. सुखासाठी कधी हसावं लागतं, कधी रडावं लागतं, कारण पाण्याला सुद्धा धबधबा बनण्यासाठी उंचावरून पडावं लागतं, हे विसरून जाऊ नका. आशिष पाटीलची चढाई. तो क्या खूब लिखा है किसी ने, बख्श देता है ऊपर वाला जिसकी किस्मत खराब हो, तो हरगिज बख्शे नहीं जाते जिनकी नीयत खराब हो. ना मेरा एक होगा ना तेरा लाख होगा, ना तारीफ तेरी होगी ना मजाक मेरा होगा. गुरूर ना कर शाहे शरीर का, तेरा भी राख हो जाएगा मेरा भी खाक हो जाएगा. जिंदगी भर ब्रांडेड ब्रांडेड करने वालों, याद रखना कफन का कोई ब्रांड नहीं होता. कोई रो के दिल बहलाता है, कोई हंस के दर्द छुपाता है. क्या करामत है कुदरत का, जिंदा जिंदा आदमी पानी में डूब जाता है और मुर्दा तैर के दिखाता है. हंसते खेलते रहना मेरे यारो, ना जाने कौन सी मुलाकात आखिरी होगी ना कौन सी बात आखिरी होगी. Bonus plus point. बघा काहीतरी रणनीती असेल, मनाच्या गाभाऱ्यातून काहीतरी असं केलं. क्षेत्ररक्षण जर झालं त्या दिवशी काही पारितोषिक एकाने लावलं होतं, जर बोनस पॉइंट मारला त्याला वीस रुपये आणि ज्यांनी जर बोनस पॉइंट दिला त्या संघात त्याला दोनशे रुपये. ही काही पारितोषिक कारण लावायची हे झाली बक्षीस, म्हणजे लाज कुणाला वाटायला पाहिजे, बोनस देईल त्याला, असा खेळ होता. आणि आता मात्र आशिष पाटीलचा वारू रोखला. चार मुंड्या चिट्ट्या करण्यात यश आलंय जय हनुमानचं. पारितोषिक पण लावा हो, काही तर वीस आणि तीस रुपये लावतात. अहो कांदे सुद्धा पस्तीस रुपये किलो आहे. थोडं वार एवढा महत्वाचा खेळ खेळताय. सर्वांनी हाताच्या घड्या घातलेल्या आहेत. कौतुक कोण करणार? जो संघ जिंकणार बक्षीस पात्र होणार आहे.
पुढील होणारा सामना थले सर पुकार द्या.
या स्पर्धेतील अंतिम क्वार्टर फायनलचा सामना ज्ञानेश्वर कोळवे चौडेश्वरी कडसुरे, ज्ञानेश्वर कोळवे चौडेश्वरी कडसुरे.
आतापर्यंत या रायगडच्या या वर्षीच्या मोसमात ज्यांनी रायगडच्या क्षितिजावर आपलं पाऊल टाकलेलं आहे असा ज्ञानेश्वर कोलवे खरोखर सध्या टॉप टेन मध्ये पहिल्या नंबरवर आहे. असा राहुल कोहली, अभिषेक दशरथ, कल्पेश यांचा संघ आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. झुंज देणार आहे चौंडेश्वरी कडसुरे संघाला. बरेच दिवसांनी या विभागात कोलवे संघ पाहताना मिळणार आहे. माझा येईल पहा मित्र हो, शरीराने कमी आहेत पण मित्र राहुल भोईरसाठी ठाणे जिल्ह्यातून ज्यांनी प्रतिनिधित्व केलं महाराष्ट्र जिल्ह्याचा असा कुमार गटाचा खेळाडू राहुल भोईर, धन्यवाद. प्रतिनिधित्व केलं असा करण भगत सुद्धा येथे उपस्थित जय हनुमान चरी संघाचा आणि खेलो इंडियाचा रायगडचा पहिलं प्रतिनिधित्व केलं असा करण भगत याचा यथोचित मान सन्मान, माळीची शाल, पुष्पगुच्छ आणि श्रीफळ देऊन होते. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तर शीघ्र तुम्ही यशाची सर करत राहावी, मागे वळून पाहता इच्छा आमची स्मरावी. तुमच्या इच्छा आकाशाचे विलू गगनाला भेटू दे. तुमच्या आयुष्यात तुमचे सर्व मनासारखे करता आपलं सुद्धा स्वागत आहे. सर्व खेळाडूंना आपण मान सन्मान देता, आमच्या मान्यवरांना मान सन्मान देता, आभारी आहोत. जय हनुमान रासळ संघ सुंदर. मी म्हटलं आपल्या बापाला कधी विसरायचं नसतं, तसं आमच्या सिनियर खेळाडूंना कधी विसरायचं नसतं. तुम्ही आताचे खेळाडू दुधासारखे उतू जाता, गर्व करता आणि गर्वाचे घर खाली होतं. पण आमचे बघा खेळाडू, जुने खेळाडू कसे खेळताय. रायगड जिल्ह्याचे ते टायगर आहेत. आई सुंदर सुंदर काय प्रयत्न होता. ज्ञानेश्वर कोले कोलवे आणि चौंडेश्वरी कडसुरे जयंत राहायचं आहे. माईक सिस्टम पण छान आहे हो, सुंदर. आणि आता मात्र रोखलाय बलाढ्य खेळाडूचा वारू, मात्र बोनस पॉइंट मिळवतोय. आऊट झालं असतं तरी मात्र गुणसंख्या घेऊन आले हो.
तर जंगलातील एक नंबर लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, आणि ज्याने लावली मुघलांची वाट त्याला जिजाऊंचा वाघ म्हणतात. तर बघूया रायगडच्या कुशीत खेळ चालू आहे. म्हणून मला हा रांगडा खेळ वारंवार महाराजांचे दाखले देतोय. काही म्हणतात महाराजांची भरपूर आवड आहे. अरे छाताडीच्या न आपले महाराज जर नसते तर नसते अंगणामध्ये तुळस आणि नसती मंदिराला कलस. हे तुम्ही विसरून जाऊ नका. होता जीवा म्हणून वाचला शिवा आणि होता शिवा म्हणून आपण आहोत भावा. तर चढाई सातास एक, किती गुणांची लढाई. Hello hello. तर काल आमदार चषक झाला तलागर येथे चोवीस संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. मातब्बर खेळाडूंचा भरणा असलेला संघ एकमेकांना झुंज देत होते. त्यामध्ये जय हनुमान चरी संघ हा अंतिम विजेता ठरला होता आणि तो संघ आता झुंज देतोय Bhairavnath pezari संघाला. तर आज या भव्य दिव्य चषकावर आपली स्वाक्षरी, आपला शिक्का मोडतो कोण करतोय? सुंदर क्षेत्ररक्षण. लेकिन दुश्मन से कभी प्यार नहीं हो सकता, क्योंकि घोड़ा अगर घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या. आता दोनास एक लढत. आता मात्र काय क्षेत्ररक्षण, जोरदार टाळ्या, यश यश आणि जोरदार टाळ्या मित्र. काय वारू रोखलाय बिपिन थलेचा, पहा हो सुंदर दोन गुण Bhairavnath pezari. नक्कीच लढती पाहायला मिळत आहे. जसे जसे सामने सांगतेकडे वळतायत, चुरशीचे सामने पाहायला मिळत आहे. आयोजनाबद्दल पुन्हा एकदा म्हणतो, अतिशय छान आयोजन केलेलं आहे. रसिकांना सुद्धा पाहायला मिळतंय. समोरचे रसिक बघा जसे काही गॅलरीमध्ये बसलेले आहे, बाल्कनीमध्ये बसलेले, भाग्य आहे तुमचं. सुंदर आयोजन आहे खरोखर. जय हनुमान रासळ संघ सर्व सदस्य आणि पदाधिकारी, आयोजन छान आहे आपलं, कौतुक आहे तुमचं. प्रकाश झोतामध्ये सामन्याला सुरुवात. Bhairavnath pezari मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे.
त्या दिवशी रायगड जिल्ह्यात एवढा मोठा सर्व ग्रुपला जवळजवळ पंधरा मिनिटं खर्च करून एवढा मोठा लेख लिहिला होता की रसिक आहात तर तुम्ही आहात. आजपर्यंत रसिकांचे माझ्याकडे सुद्धा त्यांनी एक इच्छा व्यक्त केली होती की आम्ही अजूनपर्यंत तुमच्या रायगड जिल्ह्याची या मोसमाची फायनल पाहिलेली नाही, कारण फायनल सकाळी कोंबडा हरवताना होते चार आणि पाच वाजता. बघेल कोण, कामाला जायचं आहे की नाही. घरच्या माता भगिनी रणरागिणी तयारच असतात, आले बोलायला. कोण थांबणार आहे हो मित्र हो. चार आणि पाच जास्तीत जास्त एक ठीक आहे, दोन ठीक आहे, तर रसिक आहे तर सामन्याला मजा आहे, नाही तर तुम्हीच खेळताय, तुम्ही तुमचंच कौतुक करताय, मजा नाही मित्र हो. आयोजक आपले तीन वाजता तयारी करतायत, सर्व व्यवस्थित असतो. संघ फक्त कॉल करतात आम्ही येतोय आणि हेच जागेवर नसतात. मग नंतर सात वाजता आपल्या सामन्याचा डंका वाजतो आणि होंकार आमचा सकाळी चार वाजेपर्यंत उठतो. ना आम्हाला कामाला जायला भेटत नाही, तुम्हाला जायला भेटत मित्र हो. म्हणून सांगतोय वेलेवर या मित्र हो. रायगड जिल्ह्यात सर्वीकडे समावेश जातो, तिथे प्रत्येक वेळी मी विनंती करतोय, शनिवार रविवार सामने असतात, नक्कीच वेळ घ्या, भरपूर लेट होतात. ज्ञानेश्वर कोलवे विरुद्ध चौंडेश्वरी कडसुरे, आपण स्वागत कक्षावर यायचं आहे. थोड्याच वेळात आपला सामना होणार आहे. काय क्षेत्ररक्षण यशा, आता मात्र बघा काय क्षेत्ररक्षण हो. आणि करण भगत आज खेलो इंडिया मध्ये त्यांनी रायगडचा पहिला खेळाडू म्हणायला पाहिजे असं करण भगत, बघा काय स्पीड, परंतु आता मात्र करण भगतला सुद्धा रोखलाय. ज्याचे खेळ चांगला, तर ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. रायगड जिल्ह्यात भरपूर संघ उदयास आलेले आहे. जॅकेट वगैरे घालूनच हो, थंडी सुद्धा तेवढीच आहे. सतरा अंश सेल्सिअस वर रायगडचा पारा. तर कोण ठरतोय हा सह्याद्रीचा वारा? तीन मिनिटांचा खेळ बाकी, पंचांचा मात्र जयघोष पुकार आलेला आहे, बघूया. परंतु तीन मिनिटात काही घडू शकतोय, कारण इतिहास घडायला वेळ लागत नाहीये. मिनिटा मिनिटावर सेकंदावर आयुष्यात जर वाटचाल करायचं असेल, जे कोणी करत नसेल ते करू शकला तर तुमचा जय जयकार होईल. त्यांना जर घुसलेला आशिष पाटील संघ आणि दुसरीकडे बिपिन धलियाचा संघ, दोन्ही सुद्धा अलिबाग तालुक्यातील मातब्बर संघ. तर रायगडला कबड्डीची पंढरी म्हणून ओळखली जाते. ते भव्य हिमालय तोच आमचा केवळ माझा सह्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनाचा पूजन रायगडा. अरे सांग जगाला ओरडून हे राज्य माझ्या शिवरायांचं आहे.
तर बघूया. अरे आले शंभर गेले शंभर, कबड्डी वाले एकच नंबर. सागराचे पाणी कधी आटणार नाही, फुलांची आठवण कधी मिटणार नाही. हो एक जन्म काय हजार जन्म गेले तरी कबड्डीची हौस आमची भेटणार नाही. तर आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, रायगड जिल्ह्यात म्हणजे फक्त कबड्डीवाल्यांची हवा. सुंदर प्रयत्न, रनिंग हँडटचचा दावा पूर्ण संपादन करत अस्तित्वाची लढाई लढतोय Bhairavnath pezari. सहा नंबरचा खेळाडू बाद होतोय. मला तर वाटते सामना एकीकडे जायला ना हवं, कारण रसिक वर्ग मात्र खोलंबलेला आहे. उत्कृष्ट चढाई पकडी पाहायला मिळते. सुंदर क्षेत्ररक्षण.
सामना अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेला आहे. शेवटले क्वार्टर फायनल असणार आहे ते ज्ञानेश्वर कोळवे चौडेश्वरी कडसुरे, विवेक शिंदे, दीपेश मोहाळे यांचा संघ चौडेश्वरी कडसुरे तयारीत राहायचा आहे.
चोवीस बारा आहे. डबल नाही.